बाया धुणं धुतात, बाया धुतात दुःख नदीकाठी आणि स्वतःला घट्ट पिळून वाळू घालतात सदा सताड उघड्या खडकावर. बाया धुतात दुःख नदीकाठी, स्वतःला घट्ट पिळून घालतात वाळू सताड उघड्या खडकावर. रोजच्या जगण्यातले क्लेशदायी प्रसंग बाया मुरवतात आतमध्ये खोलवर आणि स्वतःला आनंददायी असल्याचं भासवतात दुःखाचे एक एक कड गिळत बेगडी हसण्याच्या बहाण्यात.
वाव.
बाया मुलगीच्या सोशिक आणि चाणाक्ष कशा काय असतात? बाया मुलगीच्या सोशिक आणि चाणाक्ष कशा काय असतात? कुटुंबाला जीवापाड जपतात. रोजच्या जगण्यातले शेकडो कटू अनुभवांचे, शेकडो कटू अनुभवांचे साधे वारेही लागू देत नाहीत पडद्यात अवधान्यांना. बायांना एवढी शहाणपणांची कोणती शिकवण दिली असेल तिच्या आईनं की ती नेहमी अंगावर झेलत असते भले बुरे अनुभव, ती त्या हरण्याचे नावही घेत नाही. बाया पित्तरपाटाच्या निमित्ताने दरवर्षी काढतात सारं घर साफ करायला. बाया पित्तरपाटाच्या निमित्ताने दरवर्षी काढतात सारं घर साफ करायला. भांडी कुंडी कपडे लत्ते आणि अंथरून पांघरूनही, तरी मागे उरतच असते घाण, तरी मागे उरतच असते घाण. घराबाराचा कुटुंबाचा मळही त्यांना धुवायचा असतो. घराबाराचा कुटुंबाचा मळही धुवायचा असतो. या निमित्ताने प्रयत्नाचा कितीही साबण लावा, तो जिद्दी मळ आणि बऱ्या वाईट अनुभवांचे अनेक डाग नाही धुता आले त्यांना आजपर्यंत, नाही धुता आले त्यांना आजपर्यंत. कधी तिला स्वतःच धुवायचा असतो राग आणि द्वेषही, कधी तिला धुवायचा असतो राग आणि द्वेष. काटेरी तारावर काट्या कुपाट्यावर वाळवायला घालायचा असतो. काटेरी तारावर काट्या कुपाट्यावर वाळवायला घालायचा असतो. कारण दसरा सणानिमित्त दुसरे दसरा सणाशिवाय दुसरे निमित्तच मिळत नसते. बायांना आजपर्यंत नाही काढता आली मनाच्या कोपऱ्यात अडकलेली जाळं आणि जळमट. बायाला आजपर्यंत नाही काढता आली मनाच्या कोपऱ्यात अडकलेली जाळं आणि जळमट. कितीही प्रयत्न करा, कितीही झटका, ती परत परत येऊन साठत असतात मनाच्या तळात खोलवर. हात धरून पोरींचा शिकवतात धुवायला दुःख बाया. हात धरून पोरींचा शिकवतात धुवायला दुःख बाया. त्याही गिरवतात धडे आईचे शहाण्या होताना बोट धरून सराव करून आया बाया पै पाहुणे काय म्हणतील या भीतीने.
घासता रगडता धुणं खडबडीत दगडावर, घासता रगडता धुणं खडबडीत दगडावर, केव्हा केव्हा हातही रगडला जातो. घासता रगडता धुणं खडबडीत दगडावर, केव्हाही हातही रगडला जातो. फुटतात बोट, निघते रक्त, तरीही त्या गिरवतात धडे भाळी गोंडल्या दुःखातून तरून जाण्यासाठी. वाळवण घातल्यावर धुणे नदीकाठ सप्तरंगी दिसत असतो. वाळवण घातल्यावर धुणं नदीकाठ सप्तरंगी दिसत असतो थोडा वेळ, पण पाण्याला मात्र गढूळ व्हावं लागतं. नदी मूकपणे सामावून घेते घाण दुनियेची, नाही तिला नाकारता येत कुणालाही. म्हणून नदीचं प्रवाही असणं गरजेचं असतं. ती थांबली की डबकं होतं, ती थांबली की डबकं होतं तिचं, तसंच बाईचंही. ती थांबली की डबकं होतं तिचं, तसंच बाईचंही. सकाळपासून पार रात्रीपर्यंत. म्हणूनच म्हणतो बाई समजून घ्यायला खूप अवघड असते. म्हणून म्हणतो बाई समजून घ्यायला खूप अवघड असते. बाया नदी किनारी मोकळ्या होतात, बाया नदी किनारी मोकळ्या होतात, आतून बाहेरून मैत्रिणी सकट. बाया नदी किनारी मोकळ्या होतात, आतून बाहेरून मैत्रिणी सकट. मनातल्या बऱ्या वाईट दुःखाचा पार निचरा करतात, पिळून पिळून मग परततात जड पावलांनी घराकडे. शेवटी घरातल्या बायांच्या नशिबी हे भाग्य, शहरातल्या बायांच्या नशिबी हे भाग्यच नसतं नदीकाठचं. शहरातल्या बायांच्या नशिबी हे भाग्यच नसतं नदीकाठचं. त्या दुःखाला सर्फमध्ये बुडवून दररोज फिरवतात वॉशिंग मशीनमध्ये. शहरातल्या बायांच्या नशिबी हे भाग्यच नसतं नदीकाठचं. त्या दुःखाला सर्फमध्ये बुडवून दररोज फिरवतात वॉशिंग मशीनमध्ये आणि खुडत राहतात मैत्रिणीशिवाय कंपाऊंडच्या आत बंद दाराआड सुखी असल्याचं भासवत, स्वतःला फसवत बाया धुणं धुतात. जुनं पुराणं जुनं पुराणं, बाया धुणं धुतात, बाया धुणं धुतात. वा.